नवी मुंबईतून बातमी आहे. अखेर चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्येच राहणार आहेत. चौदा गावांच्या विकासाचा निधी सुपूर्द करणार आहेत. मुख्यमंत्र्यांचे निधी देण्याचे आयुक्तांना आदेश देण्यात आलेले आहेत. चौदा गाव विकास संघर्ष समिती समाधानी आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभार मानले आहेत. अखेर चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्येच आता राहणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच संबंधीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले जात आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आदेशानंतर ग्रामस्थांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूया.
चौदा गावचा संघर्ष हा सुरू आहे आणि या संघर्षाच्या माध्यमातून गेले वीस वर्ष हा संघर्ष सुरू आहे. ही जी समिती आहे या समितीचे पदाधिकारी आता या क्षणाला माझ्यासोबत आहेत. मी आता चौदा गावच्या अंतर्गत इथे आलेलो आहे. अध्यक्ष आणि सर्व समिती, सर्वपक्षीय समिती इथे आलेले आहेत. मी प्रथम जाणार आहे अध्यक्षांकडे, लक्ष्मणजींकडे. काय सांगाल, कशा प्रकारचा हा संघर्ष सुरू आहे? गेले चार पाच दिवस हे प्रकरण गाजते महाराष्ट्रामध्ये. एकंदरीत आज काय झालं, मुख्यमंत्र्यांना भेटला वगैरे?
संघर्ष वीस वर्षापासून जरी असला तरी गेल्या दहा वर्षापूर्वी आम्ही संघर्षाच्या ऐवजी सर्वपक्षीय विकास समिती दिली. त्या गावांचा विकास करण्यासाठी आम्ही समिती प्रस्ताव प्रस्तावित केली आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ही मागणी केली आणि मागणी करते वेळीस त्यावेळीस माननीय आताचे वनमंत्री गणेश नाईक साहेब आणि त्यावेळीस सुद्धा ते मंत्रीच होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही सांगितलं का समिती गठीत करा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही मागणी करा. तरुण मंडळी म्हणजे तुमची लोकं जी आहेत त्यावेळी गावं वगळा असा त्यांचा होरा होता. नवीन तरुण मंडळी तुम्हाला असं वाटतं का विकास व्हावा आणि गावं नवी मुंबई महापालिकेत जावी, तर त्याकरिता आम्ही समिती गठीत केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मागणी केली. आज आम्ही माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी तत्काळ मुख्य शिंदे साहेबांनी आयुक्तांना, नवी मुंबई आयुक्तांना फोन करून आदेश दिले का जी आर काढलाय, त्याच्यामुळं त्यांचं कामकाज सुरू करा, तुम्हाला निधी काय पुरेशी निधी पाहिजे ती मी देण्याची तरतूद करतो. नाही, टीका करणाऱ्यांनी काय माहिती त्यांना कोणीतरी अपुरी दिलेली आहे, त्याच्यामुळं त्यांनी टीका तिकडे बसून केलेली आहे. दीपेश म्हात्रे हे डोंबिवलीत राहतात आणि चौदा गावाशी कधी त्यांचा संबंध आलेला नाही, त्याच्यामुळं त्यांनी टीका न माहिती घेताना करावी हे राजकारण इथे आणू नये.